नमस्कार मंडळी, आणि आज आहे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आजचा मेसेज आहे, ही मकर संक्रांत तुमच्या आयुष्यात कोणते आशीर्वाद घेऊन आलेली आहे, काय मेसेज आहे तुम्हाला जो द्यायचा आहे, तर बघूया आपण कोणता मेसेज आहे जो तुम्हाला द्यायचा आहे. या मकर संक्रांतीला कोणता आशीर्वाद तुमच्याकडे आहे. तर या मकर संक्रांतीला ॲडव्हेंचर्स, जे तुमच्यात साहस आहे, धाडस आहे, जे तुम्ही ठरवलेलं आहे, जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही इथं करू शकताय. आणि तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात जास्तीत जास्त वेळ घालवण्यासाठी सुद्धा सांगितलं जाते. तुमच्यातलं साहस, धाडस, एखादी गोष्ट शिकायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला शिकण्यासाठी तुम्ही तयार नव्हता, तर तुम्हाला ते धाडस करण्यासाठी तर सांगितलं जाते आणि हा आशीर्वाद तुमच्याकडे येतोय. ही मकर संक्रांत तुमच्यासाठी आनंद घेऊन येते, आनंदाचा आशीर्वाद तुमच्यासाठी मकर संक्रांत घेऊन आले. खूप मोठा प्रवास तुम्ही प्लॅन करत असाल, तुम्ही प्रवासाला जाण्याचे योग सुद्धा इथं आहेत आणि खूप आनंद आहे तुमच्या आयुष्यात. हॅपीनेस म्हणजे ही मकर संक्रांत तुमच्या आयुष्यात आनंदाचा आशीर्वाद घेऊन आलेली आहे. आनंदाने द्विगुणित तुम्हाला होणार आहात आणि नात्यांमधला असेल, तुमच्या करिअरमध्ये असेल, खूप आनंद तुमच्यामध्ये आहे. आणि जर तुमच्या मुलांमध्ये तुमच्या नात्यामध्ये काय असं मतभेद असतील किंवा काही असतील तर ते नातं खूप छान हील होणार आहे आणि छान तुमच्या नात्यांमध्ये प्रेम वाढणार आहे. हा सुद्धा मेसेज इथं तुम्हाला दिला जातो. ही मकर संक्रांत गोड तुम्हाला करणारी अशी आहे. आणि इथं जे आहे पोटेन्शियल जे आहे, जी संभाव्य स्थिती म्हणजे जे काही आयुष्यात तुमच्या होते त्या गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकली आणि इमोशनली बॅलन्स आहात आणि म्हणूनच तुम्ही ज्या गोष्टी जे तुम्हाला अशक्य वाटत होतं ते सगळ्या गोष्टी शक्य तुमच्या होणार आहे तिथं. आणि हे तुम्हाला हा मेसेज तुम्हाला दिला जातोय. आणि हा मेसेज आहे तिथला तुम्हाला इथं काही गोष्टी जर ज्या तुम्हाला तुमच्या इच्छेविरुद्ध आणि तुमच्या म्हणजे तुम्ही इच्छा नाही आहे तुमची आणि तरी तुम्ही ते करताय तर ते तुम्हाला इथं थांबवण्यासाठी सांगितलं जाते. स्टँडस्टील असं काही बऱ्याच वेळा तुम्ही तुमची इच्छा नसताना काही कार्य करत असता, काही काम करत असता, काही गोष्टी करत असता जिथं तुम्हाला नाही म्हणता येत नाही, तर इथं तुम्हाला नाही म्हणायचं आहे आणि थांबायचं आहे. ज्या गोष्टी तुमच्या इच्छेविरुद्ध होत आहेत, ज्या तुम्हाला करायच्या नाही आहेत, त्या तुम्हाला करायच्या नाही आणि तुम्हाला थांबायचं आहे तिथं. कारण नकार घेऊन पुढे जाण्यापेक्षा स्वीकारून थांबणं कधीही योग्य. Thank you so much.